कोपरगावात आर्यवीर हॉलमध्ये मोठ्या उत्साहात ब्लॅक बेल्ट कॅम्प परीक्षा संपन्न. कोपरगाव शहरातील आर्यवीर कराटे हॉलमध्ये शुक्रवार दिनांक दहा मे ते रविवार दिनांक बारा मे या कालावधीत प्रसिद्ध कराटे प्रशिक्षक सुदर्शन पांढरे यांच्या नेतृत्वाखाली तीन दिवसीय ब्लॅक बेल्ट कॅम्प व कराटे परीक्षा मोठ्या उत्साहात अहिल्यानगर, नाशिक व छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील सहभागी विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तीन दिवसीय या कराटे कॅम्पची सांगता व यशस्वी विद्यार्थ्यांचा बक्षीस वितरण समारंभ नुकताच किशोर मुरडे व वैजयंती मुरडे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच महर्षी विद्यालयाचे प्राचार्य राजेंद्र पानसरे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होऊन या कराटे कॅम्प परीक्षेत अक्षता बडजाते व हर्ष धनवटे यांनी संयुक्तपणे प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते त्यांना बेल्ट, सर्टिफिकेट, ट्रॉफी, नानचाकू, ट्रॅकसूट, रोख रक्कम देत सत्कार करण्यात आला. तर द्वितीय क्रमांक ज्ञानदा सोनवणे, तृतीय क्रमांक मिळविणारी श्रावणी गाडे यांना belt, certificate, trophy, track suit, रोख रक्कम व ड्रेस, तर वैष्णवी इगे, प्रेम भास्कर, वैष्णवी माहेर, आदर्श भगत, तपसया भिलारे, पार्थ खामकर, रोनक क्षत्रिय, सर्वेश शेलार, सई काटकर या यशस्वी विद्यार्थ्यांचा belt, certificate, trophy, tracksuit देऊन गौरव करण्यात आला. तसेच एकवीस एप्रिल रोजी घेण्यात आलेल्या रेफरी परीक्षेत प्रथम क्रमांक मिळवणारी सिद्धी कवडे या विद्यार्थिनीस trophy, certificate, karate bag, tracksuit, belt बक्षीस म्हणून देण्यात आले. तर अंश गाडे, तनिषा जगताप, पूर्वा घाटे, श्रेयान्वी उपाध्ये, अद्विक कुमार, दिव्या दुशिंग, अथर्व पाटील, गार्गी वारुळे, अविनाश सोनवणे या यशस्वी विद्यार्थ्यांचा देखील certificate, trophy, tracksuit, belt देऊन सन्मान करण्यात आला. या तीन दिवसीय कराटे कॅम्पमध्ये प्रथम क्रमांक मिळविणाऱ्या आराध्या दुशिंग आणि आराध्या देसले, द्वितीय क्रमांक मिळविणाऱ्या ओजस्विनी नरोडे, देवेन चव्हाण, तर कैवल्य मुरडे, हर्ष लंगोटे, श्रवण शिंदे, अशिती बोरनारे, सरस ठोळे, विधी लिंबुरे, यशस्वी बडजाते, सुशांत पाटील, सेजल पटाईत, सहर्ष लाहोटी, यश गंडे, वैष्णवी लोखंडे या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा देखील ट्रॉफी आणि सर्टिफिकेट देऊन गौरव करण्यात आला. तसेच अनुष्का फिरके आणि अन्वी जाधव या विद्यार्थ्यांनी रेफरी परीक्षेत तसेच तीन दिवसीय कराटे कॅम्पमध्ये उत्कृष्ट सरावाचे प्रदर्शन करत उपस्थितांचे मने जिंकली. त्यांचा देखील ट्रॉफी आणि सर्टिफिकेट देऊन गौरव करण्यात आला. या सर्व तीन दिवसीय कॅम्पमध्ये सहभागी विद्यार्थ्यांच्या स्पर्धेचे व परीक्षेच्या कालावधीत शुभम भोजने, वर्षा देठे, पुष्कर बागडे, आदित्य मोहिते आदींनी निरीक्षक म्हणून काम पाहिले. तर सदरची परीक्षा व तीन दिवस कॅम्प यशस्वीतेसाठी आशुतोष भोसले, सप्तमी डहारे, शीतल मंजुळ, कृष्णा सानप, रुयान शहा, आरुष आहिरे, सुमित जाधव, श्रवण शिंदे, तनुजा शिलेदार, यश सांगळे यांनी अथक परिश्रम घेतले. तर या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांची ट्रॅडिशनल शोतोकान कराटे संघटनेच्या वतीने अभिनंदन करत त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.
तर या स्पर्धेत प्रथम तीन क्रमांक मिळवणाऱ्या यशस्वी विद्यार्थ्यांचा किशोर मुरडे व वैजंती मुरडे यांनी देखील रोख स्वरूपात बक्षीस देऊन गौरव करण्यात आला. यावेळी कोळपेवाडीतील रौनव क्षत्रिय आणि कोपरगाव येथील तनिष्का जगजाप या विद्यार्थ्यांच्या पालकांनी आपल्या मुलाचे कौतुक करत आपापल्या गावात शुभेच्छा फलक लावत त्यांच्यावर कौतुकाची थाप देत शुभेच्छांचा वर्षाव केला तर केलाच, मात्र आर्यवीर कराटे क्लासेसचे देखील नाव उंचावले. त्याबद्दल सुदर्शन पांढरे सर यांनी या दोन्ही विद्यार्थ्यांचा भेटवस्तू म्हणून कराटे बॅग देत सन्मान करत शुभेच्छा दिल्या आहेत.
आपण येथे दिनांक दहा, अकरा आणि बारा मे दोन हजार चोवीस रोजी संपन्न झालेल्या ब्लॅक बेल्ट परीक्षेच्या बक्षीस वितरण समारंभासाठी उपस्थित आहोत. या ब्लॅक बेल्टच्या परीक्षेमध्ये चोवीस मुलामुलांनी सहभाग घेतला होता. यामध्ये नाशिक जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा व अहिल्यानगर जिल्हा अशा तीन जिल्ह्यातील हे चोवीस मुलं मुली होते. त्याचप्रमाणे याच तीन जिल्ह्यातील वीस मुलं मुलीसुद्धा कॅम्पमध्ये सहभागी होते. उपपरीक्षक म्हणून आमच्या दहा ते पंधरा शिक्षकांनी काम पाहिलं. अतिशय खेळीमेळीच्या आणि उत्साहवर्धक वातावरणात या परीक्षा संपन्न झाल्या. या परीक्षेत अक्षिता बडजाते आणि हर्ष धनवटे या मुलामुलींनी संयुक्तपणे प्रथम क्रमांक मिळवला. त्यांना संस्थेतर्फे trophy, nunchaku, tracksuit, certificate, belt व सन्मानचिन्ह देण्यात आलं. त्याचप्रमाणे द्वितीय क्रमांकावर ज्ञानदा सोनवणे ही साई सिटीतली मुलगी आली. तिला पण ट्रॅकसूट, बेल्ट, सर्टिफिकेट, एक दोन ते अडीच हजार रुपये किमतीचा कराटे कराटेचा ड्रेस बक्षीस म्हणून देण्यात आला. तृतीय क्रमांकावर श्रावणी गाडे नावाची एक जी मुलगी आहे, माजी आमदार गाडे यांची ती नात आहे, त्या मुलीचा तिसरा क्रमांक आला. तिलाही अडीच हजार रुपये किमतीचा कराटेचा ड्रेस, त्याचबरोबर बेल्ट, सर्टिफिकेट, ट्रॉफी, ट्रॅकसूट हे देण्यात आले. आणि इतरही मुलांनी खूप चांगल्या सरावाचं प्रदर्शन करत ब्लॅक बेल्ट ही डिग्री मिळवली. आता ही ब्लॅक बेल्ट डिग्री मिळेपर्यंत एक मुलांनी सराव केला आणि यापुढे त्यांना ते डिग्री मिळवण्यासाठी, टिकवण्यासाठी आपला सराव करायचा आहे. या परीक्षेत किंवा बऱ्यापैकी मुलींचा सहभाग खूप होता. आज समाजामध्ये मुलीवर होणारे जे अत्याचार आहे त्यापासून मुलींचं संरक्षण होण्यासाठी या खेळाची खूप गरज आहे. त्यामुळं माझं समाजाला किंवा पालकांना आव्हान असेल की जास्तीत जास्त मुला मुलींना कराटे किंवा मार्शल आर्ट या खेळामध्ये सहभागी करावं आणि मुलांना फिजिकली फिट करावं. Thank you.
Kopargaon शहरामध्ये कोणकोणत्या ठिकाणी आपले क्लासेस भरले?
कोपरगाव शहरामध्ये माळी बोर्डिंग येथे आमच्या दोन बॅच चालतात, साडेपाच ते साडेसहा आणि साडेसहा ते साडेसात. त्याचप्रमाणे तेरा बंगले येथे माझा स्वतःचा हॉल आहे, तिथे पाच ते सहा, सहा ते सात आणि सात ते आठ या तीन बॅच चालतात. त्याचप्रमाणे टायनी टॉट शाळा आहे समताची, तिथे आमची संध्याकाळी पाच ते सहा एक बॅच आहे. त्याचप्रमाणे साई सिटीमध्ये संध्याकाळी साडेपाच ते साडेसहा क्लास चालतो आणि साई कुबेर इथे सुद्धा आम्ही एक नवीन बॅच आता सुरू केली आहे, तिथे सुद्धा मागील एक वर्षापासून संध्याकाळी साडेपाच ते साडेसहा एक बॅच चालते. या परीक्षा झाल्यानंतर काही पालक फार उत्साही असतात, त्यांना मुलांच्या छोट्या छोट्या गोष्टींचं कौतुक करावं असं वाटतं. त्यामुळं कोळपेवाडी येथील रौनक क्षत्रिय या विद्यार्थ्याच्या आईवडिलांनी त्याच्या या ब्लॅक बेल्टच्या परीक्षेत दहावा क्रमांक आला तरीसुद्धा मुलाचं कौतुक करावं म्हणून त्यांनी सर्वप्रथम कोळपेवाडीच्या या गावामध्ये दोन गजबजलेल्या ठिकाणी त्या मुलाचे खूप मोठमोठे बॅनर लावले. त्याबद्दल त्याचं कौतुक करण्यासाठी मी त्याला आमच्या संस्थेच्या वतीने एक कराटेची बॅग बक्षीस म्हणून देणार आहे. त्याचप्रमाणे कोपरगाव शहरात पण तनिष्का जगजाप या मुलीचा पाचवा क्रमांक आलेला होता ब्लॅक बेल्टच्या परीक्षेत. तिच्याही पा पालकांनी तिचा शारदानगरमध्ये चांगला एक बॅनर लावला. तो कोपरगाव तालुक्यातून कोळपेवाडीतून त्या रौनक क्षत्रियनी बॅनर लावला आणि कोपरगावतून पहिला बॅनर तनिष्का जगजाप या मुलीने लावला. त्यामुळं त्यांचं मी आमच्या संस्थेच्या वतीनं एक कराटेची बॅग देऊन सत्कार करणार आहे. धन्यवाद.
माझे नाव ज्ञानदा राजेंद्र सोनवणे. मागील दीड वर्षापासून मी कराटे क्लासचे प्रशिक्षण घेत आहे. आजचा हा माझ्यासाठी खूप आनंदाचा क्षण आहे, कारण मागील तीन दिवसापासून सकाळी पाच ते संध्याकाळी पाच मी कॅम्पमध्ये सहभाग घेऊन अंतिम ब्लॅक बेल्ट परीक्षेत मला दुसरा क्रमांक मिळाला. मी या यशाबद्दल आमचे क्लासचे अध्यक्ष श्री पांढरे सर, प्रशिक्षक श्री पुष्कर सर व वर्षा मॅडम व इतर प्रशिक्षक व माझे पालक यांना धन्यवाद देते व एवढंच बोलते, Success is not permanent, failure is not final, so always do not stop to make efforts until your victory makes a history. व एवढेच बोलेल, मेहनत अगर अच्छी हो तो रंग लाती है, मेहनत गहरी हो तो सबको भाती है, मेहनत अच्छी हो तो रंग लाती है, मेहनत गहरी हो तो सबको भाती है, मेहनत नादान हो तो टूट जाती है, और अगर मेहनत साई सिटी क्लास के स्टूडेंट्स और टीचर्स जैसी हो तो इतिहास बनाती है. धन्यवाद.
Happy and joyous morning to one and all present over here. My name is Master Shlok Satish Upadhyay. I am studying grade sixth Orchid in Samta International School. Karate. Karate is a most popular game of the Japan and it is played over whole of the India, and there are many types of karate like judo, taekwondo and many more. Karate is also helpful for our physical fitness and for self-defense. I thanks to Sudarshan Pandre sir and teachers who had taught me. Thank you.